तर नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, आपण ऑनलाईन क प्रत काढणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला जे तुम्ही ऑनलाईन अर्ज भरलेला असतो हद्दकाळीन मोजणीसाठी, त्यानंतर तुम्हाला काय मिळते, तुम्हाला मोजणीची नोटीस मिळते. त्याच्यावरून पण तुम्ही क प्रत काढू शकता. आणि मित्रांनो, तुमच्याकडे जे अर्ज असतो त्याच्यावरती मोर क्रमांक, मोजणी क्रमांक असतो, तो पाच अंकी नंबर तुम्हाला तो लागणार आहे. आपण क प्रत ही ऑनलाईन पद्धतीने काढू शकतो. तर हा नंबर खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. ही बघा, एक माझ्या क्लायंटची नोटीस आहे, हद्दकालीन मोजणी नोटीस. त्यांना मी ही ऑनलाईन क प्रत काढून दिलेली आहे मित्रांनो. तुम्हाला कोणाला क प्रत ऑनलाईन काढून पाहिजे असेल ते पण डिजिटल साईन साईन केलेली साईन व सही व शिक्कासहित तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही फक्त मला व्हॉट्सॲपवरती तुमची मोजणी नोटीस आहे ती मला पाठवायची आहे. तर पुढे बघा, या व्हिडिओमध्ये ही नोटीस आहे तुमची, बघू शकता, मोजणी क्रमांक आहे तर पाच अंकी झिरो चार तीनशे एकतीस. ह्याच्यावरून आपण क प्रत काढणार आहे. तर आप तुम्हाला प्रथम गुगल किंवा क्रोम उघडायचं आहे, त्याच्यावरती महाभूलेख ही लॉग इन टाईप करायची आहे. महाभूलेख टाईप केल्यानंतर तुम्हाला इंटरफेस ओपन होईल. महाभूलेख व्ही टू पॉईंट झिरो ती तुम्हाला ओपन करायची आहे. ते मित्रांनो, ओपन केल्यानंतर पुढे एक इंटरफेस ओपन होईल. ही साईट नवीन आता अपडेट झालेली आहे, तुम्ही बघू शकता bhumiabhilekh. ह्याच्यावरून सात बारा आठ मालमत्ता पत्रक व क प्रत आपण काढू शकतो. ही पण खूप महत्त्वाची आहे क प्रत. हे तुम्ही तुमच्या गव्हर्नमेंट कामासाठी तुम्ही वापरू शकता, कारण की ह्याच्यावर तुम्हाला सही शिक्कासहित पूर्ण तुम्हाला, जसे की तुम्हाला bhumiabhilekh मिळते, भूमी अभिलेखमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जी क प्रत मिळते तशीच तुम्हाला इथं आता ऑनलाईन मिळणार आहे. तर हे जे आता वरती बघू शकता तुम्ही सात बारा आठ मालमत्ता पत्रक आणि क प्रत, प्रॉपर्टी कार्ड पण काढू शकता. तर क प्रतवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खालची जी माहिती आहे ती भरायची आहे तुम्हाला. जिल्हा तुम्हाला काय सांगतो यांच्या आपण पहिला भरूया प्रथम जिल्हा यांचा बघूया काय आहे मित्रांनो. जिल्हा यवतमाळ आहे, यवतमाळ. इथं जिल्हा मी सिलेक्ट करतो यवतमाळ. त्यानंतर पुढे तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका बघूया यांचं काय आहे मित्रांनो. तालुका यांचा बाबुळगाव आहे. तालुका झाल्यानंतर तुम्हाला गाव सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर पुढची माहिती तुम्हाला मी देतो मित्रांनो. गाव प प्रथम तुम्हाला तीन नंबरला काय आहे, गाव आहे.
तर आपण यांचं गाव सिलेक्ट करूया. गाव झाल्यानंतर खालील माहिती आहे ते तुम्हाला कुठला आहे, भूमापन आहे का नागरी भूमापन आहे. म्हणजे तुम्ही गावामध्ये राहता या सिटीमध्ये, जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर तुम्हाला नागरी भूमापन येईल आणि जर इकडं गावामध्ये असेल तर भूमापन. तर मी भूमापनमध्ये करतो. उद्देश, पर्पज काय, मोजणी प्रकार, तुम्ही कुठल्या प्रकारे तुम्ही मोजणी भरलेली आहे, हद्द कायम, पोट हिस्सा, बिगर शेती, भूसंपादन, कोर्ट कटक, कोर्ट कमिशन आपण भरलेलं आहे हद्द कायमसाठी. मोजणी प्रकार काय आहे, मोजणीचा प्रकार आहे यांचा ते पण तुम्हाला सांगतो मी, आणि नियमितमध्ये आहे. हे तुम्हाला सगळं तुमच्या जे मोजणी नोटीस असते त्याच्यावर तुम्हाला मिळून जाईल. तिथं मोजणी रजिस्टर क्रमांक त्यांचं काय आहे मी टाकतो इथं पाच अंकी नंबर आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जे इथं अक्षर असते कॅप्चा तो टाकायचा. ते सर्च केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट डाउनलोड तुमची ही पी डी एफ होऊन जाईल. तुम्ही मोबाईलच्या डाउनलोडमध्ये जाऊन तुम्ही ही पी डी एफ मिळवू शकता. तुम्हाला डायरेक्ट सर्च करायचं आहे. सर्च झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या डाउनलोडमध्ये जाऊन बघायचं आहे की तुमची ही इमेज डाउनलोड झालेली असेल. आता ही क प्रत मला डाउनलोड झालेली आहे, मी फक्त डाउन जाऊन ओपन करतो. हे बघा मित्रांनो, क प्रत आपल्याला मिळालेलं आहे पी डी एफमध्ये. ते तुम्ही आता ओपन करू शकता आणि बघू शकता. दोन मिनिटात पी डी एफ ओपन होत आहे मित्रांनो. मित्रांनो हे बघा, यांची पी डी एफ आपल्याला डाउनलोड झालेली मिळालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यावर पूर्ण माहिती आहे. बघा तुम्ही मित्रांनो, शेराबिंदू, स्वाक्षरी, मोजणी दिनांक सर्व याच्यावरती अवेलेबल आहे.